नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आम्ही अक्कलकोटवरून पंढरपूरला आला. पंढरपूरला आल्यानंतर इथं ना गजानन बाबा संस्थाचे इथं रूम केली आहे. इथं थोडा वेळ आम्ही खालीच बसलो होतो. त्याच्यानंतर आम्ही मग इथं रूममध्ये येऊन राहिलो. आता पहा, आता ही रूम आहे. ही रूम केली होती आम्ही. ह्या रूममध्ये सगळं सामान वगैरे ठेवून सण्या पूर्ण आंघोळ पाणी सगळं झालं. कपडे धुधा करून झाले आमचे. आता आम्ही हळूहळू तयारी करून राहिलो. 250 रुपयाची रूम आहे ही वाली. संडास बाथरूम ना का कॉमन आहे आणि रूम ना का अशी सिंगल सिंगल रूम आहे. छान व्यवस्था वगैरे खूप खूप सुंदर आहे इथं. आता हे माझी मुलगी वगैरे तयारी करत आहे. आता मी पण तयारी करून राहिली. आता आम्ही ना का तयारी करून आता बाहेर निघलो. हे संडास बाथरूमचं हे आहे. इथं पाणी प्यायचं आहे आपलं छान. ते जावईने मुलगी आहे ही वाली. आता आम्ही चाललो, आता निघालो बाहेर. आता आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी, चंद्रभागेच्या दर्शनासाठी आता आम्ही निघालो. आता आलो चंद्रभागेच्या काठावर. नदीच्या काठी किती परिसर नदीच्या काठावरचा आम्ही पाहत पाहत असे छान. आता तेवढी आता गर्दी नाही आहे. इकडून तिकडून असा पूर्ण परिसर पाहायला नाय वगैरे असे आता पाहत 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 आम्ही पुष्कळ वेळ थांबलो इथं. मग पुंडलिकाच्या मंदिरात वगैरे आम्ही गेलो होतो दर्शनासाठी. दिवे नाही का चंद्रभागेमध्ये सोडले.
सोडताना दाखव ना व.
अशा प्रकारे चंद्रभागेमध्ये दिवे सोडले आम्ही. मी सोडले, माझी मुलगी पण आहे तिथं बाजूला, तिनं पण सोडले.
झालं.
नमस्कार केला चंद्रभागेले, हातपाय वगैरे धुवून टाकले चांगले. तर पाणी थोडंसं नाही का आता जास्त नसल्यामुळे इकडे कमी पाणी होतं, बाहेर जास्त पाणी आहे. आंघोळ वगैरे काही केली नाही मी चंद्रभागेमध्ये. असे लहान लहान मुलं आता करत होते आंघोळ चंद्रभागेमध्ये.
पुंडलिकाचं मंदिर आहे बाजूले आजूले. आता आम्ही इथून नका रांगेमध्ये लागत आहोत पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या लाईनीमध्ये. रांगेत लागल्यानंतर आम्हाला 4-5 तास लागले, पण तिकडे मोबाईल काही अलॉट नव्हता, त्याच्यामुळे याच्या लॉकरमध्येच ठेवून दिले होते. आता पहा, ह्या पहिला भाग झाला पांडुरंगाचा विठ्ठलाचा दर्शन वगैरे सगळं छान झालं. आता दुसरा भाग.